ख्रिस्ती चर्चमध्ये मिस्सा बलिदानात उपासना संगीताच्या सुंदर रचना गायल्या जातात. प्रवेशगीत, अर्पणगीत, ख्रिस्त शरीर स्वीकार आणि अंतिम गीत. ह्या रचनांशिवाय प्रभोदयाळा, परमईशाला, आलेलुया, पावन पावन, पवित्र पवित्र, जगपापहारका ह्या गाण्यांच्या अनेक चाली सध्या प्रचलित आहेत. ह्या सर्व धर्मग्रामातील रचना एकत्र करून सहजपणे प्रसारमाध्यमाद्वारे उपलब्ध होतील आणि गायन मंडळांना व भाविकांना त्याचा लाभ घेता येईल असा हा एक प्रयत्न आहे. ह्या रचना ज्या थोर व्यक्तींनी स्वरबद्ध केल्या आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. त्या सर्वांचा आदर राखून ह्या पवित्र कार्याला आम्ही सुरुवात करीत आहोत. जय येशू.
प्रभो दयाळा दया करा. प्रभो दयाळा दया करा. ख्रिस्त दयाळा दया करा. ख्रिस्त दयाळा दया करा. प्रभो दयाळा दया करा. प्रभो दयाळा दया करा.
परमाईशाला स्वर्गात गौरव, सज्जनाना देव शांती देवो. आम्ही तव स्तुती करीतो रे देवा, धन्यवाद नावा देतो सदा. भजन पूजन करीतो रे सेवा, महिमा भोगावा मुखे गीत. प्रभो देव पित्या प्रभु परमेशा, विश्वेशा स्वर्गेशा शक्तिशाली. नमौनी माना होतो ऋणवंत, तुची भगवंत थोर जगी. प्रभु जगदीशा प्रभु येशू ख्रिस्ता, एकुलत्या सुता गुणवंता.
जनकनंदना परमेशा करा, प्रभु दुःखहारा परमेशा, दयेच्या सागरा जग पापहारी, दया आम्हावरी करी त्वरा. पतित पावना जग पापहारी, प्रार्थना स्वीकारी अनाथांची, बैसला पित्याच्या उजव्या हाताशी, तुझी अविनाशी दया करी. परम पित्याच्या वसे ऐश्वर्यात, परम पवित्र आत्म्यासह, परम पवित्र तुझी प्रभुवर, तुझी एक थोर येशू ख्रिस्ता. परम ईशाला स्वर्गात गौरव, सज्जनांना देव शांती देवो, सज्जनांना देव शांती देवो.
Alleluia, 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 Alleluia.
तुझ्या गौरवे अखंड भरली पुनीत झाली स्वर्गधरा. जय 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 कार प्रभूचा, यशोगीत नभांतरा. परमईशाच्या पावन नामे येत धन्य तो जनांतरा. जय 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 कार प्रभूचा, यशोगीत नभांतरा.
शक्तिशाली तू प्रभुवरा.
जग पापहारका परमेश कोकरा, सोडी दया धारा आम्हावरी प्रभुवरा.
जग पापहारका परमेश कोकरा, सोडी दया धारा आम्हावरी प्रभुवरा.
जग पापहारका परमेश कोकरा, शांती वर्षाव करा आम्हावरी प्रभुवरा.